प्रभाग क्रमांक दहामध्ये उमेदवार ज्यांची होती ते अझरभाई बागवान यांच्या मातोश्री आहेत आणि ते विजयी झाल्यानंतर आपल्यासोबत आहेत. क्या कहना चाहेंगे आप?
क्या बोलूं, पूरे जनता का शुक्रिया, हाँ, मतदान देने के वास्ते.
प्रभाग क्रमांक दहामधून अझरभाई बागवान माझ्यासोबत आहेत. अझरभाई बागवान, आज तुम्ही या विजयाच्या उत्साहामध्ये सहभागी झालेले आहात, यासाठी काय मेहनत करावी लागली तुम्हाला?
मेहनत माझ्यासोबत माझे सिनियर से नगरसेवक सादेकभाई चाऊस, हसनभाई चाऊस हे मला लय सपोर्ट केले आणि ते मेहनतमध्ये ते दोघात सपोर्ट लय आहे. आणि माझ्या प्रभाग दहाचे जे जे मला समजा प्रभाग दहाचे अम, कार्यकर्ते, मतदाता मला निवडून करण्यात मेहनत लय केले. मी समजाचा आभार करतो, आभार व्यक्त करतो आणि आमचे साहेब सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा बी आभार व्यक्त करतो.
आवाज बहुजनांचा.